हे पण लाडक्या बहिणींसाठी फार महत्त्वाची सूचना आहे, कारण लाडक्या बहिणींना अजून मागच्या महिन्याच्या म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला नाही आणि आता तर दिवाळी झाली, त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या मनात प्रश्न आहे, तर ऑक्टोबरच्या हप्ता किती तारखेपासून मिळणार आहे? तर आनंदाची बाब अशी की महिला आणि बाल विकास विभागाने सांगितलं आहे की ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या चार तारखेपासून म्हणजे चार नोव्हेंबर मंगळवारपासून मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे तुमच्या बँक खात्यात तुम्ही चेक करून घ्या. जर तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तर तुम्हाला अवश्य मेसेज येईल, जर केलेला नसेल तर चेक करून घ्या. पंधराशे रुपये तुम्हाला चार नोव्हेंबरपासून मंगळवारपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. तुमच्या खात्यात पैसे पंधराशे रुपये जमा होणार आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, लाडक्या बहिणींना सांगा, त्यांच्यामुळे त्यांची चिंता मिटेल की ऑक्टोबरचा हप्ता केव्हा मिळेल. करा शेअर, ही महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती. धन्यवाद.